स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या चॅनलवरती एका नवीन व्हिडिओ सोबत. आपण परत आलोय फुकटची आमटी खायला. फुकटची आमटी खायला आलोय ना आपण परत.
फुकटची आमटी दाबून खायला आलोय, दाबून.
फुकटचं पाहायला बी आलोय. पाहतो आता पडदा कोणी कोण सुटेले. जिथून जिथून पडदा सुटेल असेल का तिथून घुसू.
फुकटची आमटी दाबून भाकरी. आज चोरून मी न्यायच्या भाकरी आम्हाला घरी.
फुकटच्या आमटी सोबत नाही का?
चोरून नाही म्हणताय ना, महाप्रसाद तो.
चोरून नाही न्यायचं, पण मग नेऊ. आता पहिले इथून घुसू. इथं काय पडदा दिसा ना कोणी इकडे पाटेल, त्याच्यामुळे ना याच्यामध्ये घुसून मग पाहू.
किती
मित्रांनो, ये ना सकाळ पण उपाशी बर का, पण तरी बी.
मी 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 आमटी भाकरी खायसाठी.
मै मै मै.
मैं सुबह से खाना नहीं खाया हूँ, क्योंकि आज मेरा उपवास है.
राजपाल यादव सारखं. पण तरी बी आम्ही आलोय आता तिकीट घ्यायला, कारण की आम्हाला जायचंय कृषिप्रदर्शन पाहायला.
रविवारी कोणता उपवास राहतो?
रविवारी कोणता उपवास राहतो?
रविवारी आमटी भाकरीचा उपवास राहतो. ज्याला आमटी भाकरी खायची राहते दाबून तो उपवास धरीतो.
कुछ भी नाही, मतलब कुछ भी. तरी बी आपण ही ना तिकीट घेऊ आता पहिले. तर
तर
मित्रांनो इकडं हा हा, नाही नाही, सांग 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 सांग. मित्रांनो, तिकीट भेटलंय आपल्याला आणि आपण चाललोय आता सध्या मधी मधी. पाहू आपण सगळं पाहू आता. हे चाल, टप टप चाल. मित्रांनो, एंट्री एंट्री झाल्या झाल्याबरोबर इथं जे आहे ना क्वालिटी, मित्रांनो, गौ माताचं दर्शन स्टॅच्यू मध्ये, पण तरी बी. आणि आमच्या पोराचं नियोजन चालू आहे, याला खोलून घ्यायचं आणि पाटावर फिट करायचं तळ्यामध्ये.
गायब, डायरेक्ट गायब. जादूची पेन्सिल आणा लागेल मला.
आता आम्ही खिशामध्ये घालून घेणार एक एक पाटी सगळ्याच्या सगळ्याच खिशामध्ये घालते ना एक एक पाटी.
हा, घरी सोलार होऊन जाईन.
घरी घरी जमून जाईल. अरे बाप, सौराज सामने, सौराज इकडे इलेक्ट्रिक.
आधी दिसणार आहे प्रत्येक गोष्ट मी एक एक घेणार आहे.
हा ये.
कारण भाऊ माझ्याकडे मा भाऊ मोठा भाऊ जुनी जीन काय म्हणतात जीनवाली माझ्याकडे.
<laughs> अरे अरे, हे कोणतं आहे? तरक स्टार काय रे?
हिंदुस्तान, हिंदुस्तान.
हा हिंदू. अय, पहिल्यांदा ट्रॅक्टर बघितला मी म्हणजे डोळ्याने. हा हा क्वालिटी अरे.
ट्रॅक्टरचं नाव आपल्याला पहिल्या पाहू.
लईच मोठा आहे मित्रांनो हे. चला रे, ट्रॅक्टर घ्या चला.
ट्रॅक्टर मी घेतला.
ऐ ऐ, लावा बरं हार पुढं. मित्रांनो, लावा हार पुढं. गाईज गाईज गाईज, आता आपण चालू करू.
गेर मागे त्याला.
हारबीर बांधून जाऊ घेऊन. चावी ए ऐ, चावी चावी. चला भाऊ चला, ए चला भाऊ चला. गाईज, हे काय अशी थोडीशी खुशी सहन नाही करू शकत माझ्यावाली. तिकडे भरपूर गिरण्या आहे गाईज गाईज गाईज, पण गिरण्याचं काहीच नाही करायचं गाईज आपल्याला. हा आपलं ए 4x4 नाही नाही, ये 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 4x4 Guys, हे 4x4.
4x4. मित्रांनो,
हे 4x4.
क्या ये हमारे नीले घोड़े को टक्कर दे सकता है? आप बताना कमेंट में.
आप कमेंट में बताना. मित्रांनो, इथं सगळं ट्रॅक्टरचं मॉडिफिकेशन.
हो, आम्हाला करायचे.
पण आपण हे पान आपल्या
इकडे कर, इकडे.
गाईज, गाईज, आपल्याला हे भेटलंय. गाईज, गाईज, आपण याची मजा घेऊन राहिलो. लईच भारी ये. अय, अरे मध्ये लय मस्त बिगत ये. हर्षव, मी शूट वर राहिलो पण त्याच्यामध्ये मी येऊ राहिलो का? हा, काढा बरं, तुम्ही काढा. पैस बरं. सॅमसंग A15 कस काय वाटतंय?
क्वालिटी क्वांटिटी.
भारी ना?
एक नंबर काही परफॉर्मन्स एक नंबर आहे. आणि प्राइस बघू, प्राइस दाखवतो.
प्राइस कुणीकडे त्याची? हा. इकडून इकडून प्राइस.
500 रुपये. स्वस्तात मस्त आहे मित्रांनो. फक्त 6500 ला, 8500 प्राइस.
मित्रांनो, हे लय भारी दिसतंय हो मित्र. अरे, हे लय भारी दिसतंय ना मित्रांनो. सोडून पाहिलं काय जात. होय, वरती स्पेस लई आहे याच्यावर.
अरे, इथं लाईट आहे.
अरे नाही, ते मुंग्या मुंग्या दाखवत मग. हा? याची नाही होत बावळ्या. आहे का? हाय, स्पेस लय मोठे आहे रे वरती. हे पाय ना. अरे बाप. मित्रांनो, मित्रांनो, लय क्वालिटी हे. स्टेअरिंग ऍडजस्ट कुठे काय?
हे वाटतं ते नाही, ती स्पीडचं आहे.
मित्रांनो, आपल्याला याच्यामध्ये काहीच माहित नाही, पण तरी बी आपण पाहतोय. लय भारी वाटतंय. मित्रांनो, हे नाही तर ठोकून दाखवताय बरं का त्या पाण्याला. लय लय म्हणजे लय. काय गाईज, इथं टीव्हीला हा पेनड्राईव्ह दिसला आहे. हा भाऊच चालू पेनड्राईव्ह काढून घ्यायचं का म्हणे घरी. घरी घेऊन काय करतोय पेनड्राईव्हला? हा मित्रांनो, फायनली फायनली आम्ही हे पायसाठी आलतो बरं का, तिकीट घेऊन.
डायरेक्ट
एवढं पायसाठी चालतो आणि ते पाहायला आलो.
मित्रांनो, एक घ्यायचा विचार आहे मोठी.
याच्यामधली एक तिकडची घेतात काय काय त्या बाई ती.
नाही नाही, ती थोडी ओल्ड वाटत, ती भारी वाटत ती.
ही मधली
ब्लॅक ब्लॅक लय भारी वाटत.
हा, मधली ब्लॅक ती घेऊन टाकू मित्रांनो.
मधली ब्लॅक ना, क्वालिटी दिसते मित्रांनो.
आणि
एक घेऊन हा या फॅनचं नियोजन मला काय समजा नाही, लय जरा झुलून. इथं आम्हाला भेटलाय उपशा भात निवळ परसाद आहे, पण असं नाही बोलू बरं का, पण मग भेटलाय तो भेटलाय. आणि तिकडं वशीला चालू होता, यायला गेलं होती बी. नाही नाही, वशीला काम येतो. तर तिकडं तुम्हाला पोरगं दिसत असन, ते आमटी घेऊन येतंय, पण ते जे ओळखीचे त्यांनाच देतंय. बाकी आम्ही सगळे बसलोय असा भात घेऊन खातोय आता. नशिबी लय गांडू आहे. इकडं हर्षल भाऊला आमटी आली, इकडं या दोन भाऊ सोडून तिकडं आमटी आली. आम्ही मधले 4-5 जण सुटलोय. हे साई जीवनचं एक नवीन प्रोडक्ट आलंय,
ते मुरमुरे कर शूट.
छोट छोट. आणि इकडं समोर हे मुरमुरे चालले ट्रॅक्टर मध्ये मुरमुरे.
आणि हे त्याच्यात निघलं.
आणि हे बरं हा मै बी गेले मित्रांनो माझ्या वाटीत सोडला.
नाही, तू ब्लॉग काढणार आहे अंग खाता कसा खराब होईल तो आला को.
आता खातोय.
इथं चोकायचं, सॉरी खायचं काम चालू आहे. मी बी खातोय. पहिली बॉटल असं ठेवू आपण खाली. हे नवीन पॅक आहे पण ना तसं खाऊ राहिलो ना मी पन्नी सहित.
हे बाय ना टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी या हर्षल, हर्षल टेक्नॉलॉजी या.
डापा डापी डापा डापी.
काय केलं तो हे?
यांची ती.
काय केलं तो? त्या स्टँडर्ड ऑलरेडी एक <laughs>
होय होय होय.
होय होय होय, काय
बरं, किती पैसे घेतले त्याच्याकडून?
एक एक वाढव कस काय आणली तो?
मारली ना रे.
एक मारली एकशे एक टक्का ना. हा अरे कुणी इकडं आपला करावा का कुठं बी आयला.
टाक टाक, बल्लक मध्ये टाक, बल्लक मध्ये टाक.
70 रुपये दिले, 7 दिले त्यांना.
हा 60 रुपयेच घेतले, बरं चटकून पैसे गेले.
10 म्या दिले वरचे.
हा गप तो दिले कायची. गाईज गाईज गाईज, माझ्या गुलपीत बदाम निघलं गाईज, पण ते फोकसच धरी ना. बदाम निघलं, बदाम गुलपीत बदाम, बदाम निघलं,
मित्रांनो, गापले बाजी मध्ये दुसरी खाताली भाऊला अजून एक खाते ना.
बदाम निघलं, बदाम बदाम
आज याची पहिलीच खोला लागते.
हा.
कच्चा बदाम.
ए मशीन लंबा नाही, ते मशीन लंबा नाही.
रात्रीचा गॉगल लावेल या भाऊनी रात्रीचा.
रात्रीचे 12 वाजले मित्रांनो. हे बघा, टाइम दाखवतो मी तुम्हाला. टाइम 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 आहे बघा.
तुम्ही 12 वाजले. हा भाऊ गॉगल लावून येऊन राहिला गाडी.
आता याला हे मला खरं सांगा, इकडे घे, इकडे घे. मला खरं सांगा, याला काही दिसत असेल का? हे टॉर्च मुळे मला काही दिसेना.
संत्या, तुला खरंच काही दिसू राहिलं का? तुला दिसू राहिलं का समोर?
हे बी दाखव ना हे.
ये थ्री इडियट.
सध्या म्हणून कोणती पोरगी पुर आहे तुला?